एका गावात मोहन नावाचा एक उत्साही मुलगा राहत होता. त्याला झाडांची, निसर्गाची खूप आवड होती. पण बऱ्याचदा त्याला प्रश्न पडायचा की माझ्या बरोबरीची मुलं माझ्या खूप पुढे गेलेत आणि मी मागेच राहिलो का? तो एका साधूंकडे गेला. साधूंनी त्याला दोन छोट्या बीजांची पिशवी दिली, एक सूर्यफुलाचे तर दुसरे पिंपळाचे. साधूंनी हसत सांगितले, दोन्ही बिया लावा, पाणी घाल, दोघांनाही तितकेच समान असे पाणी, खत पाणी कर आणि पाहूया काय होतंय. मोहनही खूप आनंदात घरी गेला. त्याने दोन्ही बी त्याच्या बागेत लावली. मोहन रोज सकाळी संध्याकाळी बीजांना पाणी घालायचा. काही दिवसातच सूर्यफुलाचे बीज उगवले. काही दिवसातच त्याला सुंदर असे मोठे पिवळे फूल आले. गावातील लोक त्याला पाहून म्हणू लागले. मोहनही खूप आनंदात दिसत होता. पण दुसऱ्या बाजूला झाले असे की पिंपळाचे बीज अजूनही मातीत थोडे थोडे छोटे कोंब फुटले होते. त्याचे काही झाड तयार झाले नव्हते. आणि सूर्यफुलासाठी तर मात्र लोक खूप जास्त फोटो काढायला येत होते. मोहन खिन्न झाला, परंतु साधू मात्र शांत होते. काही दिवसांनी काय झाले, सूर्यफूल सुकायला लागले. जे लोक फोटो काढायला येत होते ते गायब झाले. कोणी विचारपूसही केली नाही आणि हळूहळू पिंपळाचे झाड वाढू लागले. दिवस गेले, महिने गेले, ते वाढतच राहिले. लोक परत येऊ लागले, पण आता फोटोशूटसाठी नाही तर छायेसाठी, सावलीसाठी. सूर्य तापायला लागला की लोक पिंपळाच्या झाडाखाली बसायचे. पक्षी घरटी बांधायला लागले. थकलेले प्रवासी आराम करण्यासाठी येऊ लागले. कोणी बसून पाणी प्यायचे. लोकांना ते ठिकाण आवडायला लागले. इथे थंड हवा मिळते, आराम मिळतो, इथे सावली आहे, इथे ऑक्सिजन फ्रेश मिळतो. ज्या झाडाकडे लोकांनी पाहिले नव्हते तेच पुढे शेकडो लोकांचे आश्रयस्थान बनले. साधूंनी मोहनला सांगितले, सूर्यफूल पटकन फुलले पण पटकन सुकले. लोकांनी फोटो काढले आणि विसरलेही. पिंपळ मात्र हळूहळू वाढले, पण ते आयुष्यभर पुरले. आता यातून आपण काय शिकलो? लोकांच्या टाळ्या मिळवणे आणि लोकांच्या उपयोगी पडणे यात खूप जास्त फरक असतो. काही लोक लवकर चमकतात, पण काही लोक हळूहळू चमकतात. गती कमी असेल तरी चालेल, क्षमता मोठी असू देत. स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नका. चला तर मग अशाच नवनवीन गोष्टींसाठी Shikshan Pravas यूट्यूब चॅनलला नक्की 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 व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ज्यांना तुम्हाला वाटतं शेअर करा त्यांना नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.